मुलांनो, आज आपण भारतातील राज्य व त्यांच्या राजधान्या यांचा सराव करणार आहोत. तर सर्वप्रथम तुमच्या शाळेचे नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमटेक, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
भारतात एकूण किती राज्य आहेत?
28.
अरुणाचल प्रदेशची राजधानी?
इटानगर.
आसामची राजधानी?
दिसपूर.
बिहारची राजधानी?
पटना.
छत्तीसगडची राजधानी?
रायपूर.
गोवाची राजधानी?
पणजी.
गुजरातची राजधानी?
गांधीनगर.
हरियाणा?
चंदीगड.
हिमाचल प्रदेश?
हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेशची राजधानी? नेक्स्ट.
चंदीगड.
हिमाचल प्रदेशची राजधानी?
शिमला.
छान. झारखंडची राजधानी? झारखंड.
रांची.
हां. कर्नाटकची राजधानी?
कोहिम.
चुकली.